परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 March. निर्मळ मनात परमात्मप्राप्ती होते. परमात्म्याची भेट होण्यासाठी मन निर्मळ शुद्ध असणे आवश्यक असते. मन निर्मळ होण्यासाठी रोज ध्यान केले पाहिजे, naam घेतले पाहिजे. ध्यानामध्ये मनाचे अमन होते, उन्मन होते. जेव्हा मन नाहीसे होते तेव्हा स्वरूप प्रगट होते. संत कबीरदास म्हणतात की मन की तरंग रोक लो बस हो गया भजन. मनात उठणाऱ्या वृत्तींच्या लहरी थांबवा, म्हणजे ते स्वरूपाच्या ठिकाणी लीन होण्यास पात्र होईल. असे झाले की परमात्म्याची भेट त्या स्वरूपाच्या ठिकाणी सहज होत असते. न ढळणाऱ्या समाधानाचा व शांतीचा प्रत्यय त्या ठिकाणीच येतो. याकरिता प्रथम साधकाने स्वतःला काय हवे आहे ते निश्चित करायला पाहिजे. मन स्वरूपात लीन होण्यास पात्र होण्यासाठी थोडे दुसऱ्याचे ऐकून घ्यावे लागेल, क्षमाशील राहावे लागेल, सगळ्यांबरोबर नेकीने राहावे लागेल, आपला अहंकार दूर सारावा लागेल. त्यानंतर मन ध्यान साधनेसाठी योग्य होईल. एकदा ध्यानाची साधनेची गोडी लागली की मग प्रश्न उरत नाही. या मनाचा एक चांगला गुण आहे की त्याला ज्या विषयाची गोडी लावू तिथे ते रमते. रामकृष्ण परमहंस म्हणतात, जर मोराला 4 दिवस ठराविक वेळेला अफू खायला घातली तर 5व्या दिवशी त्या वेळेला तो न बोलवता हजर होतो. मनाचे तंत्रही तसेच आहे. त्याला स्वरूपाची गोडी चाखवली पाहिजे. मनाचे अस्तित्व वृत्तीच्या सापेक्ष असते, त्यामुळे वृत्तीरहित अवस्था प्राप्त झाली तर मन या नावाचा पदार्थच शिल्लक राहत नाही. सद्गुरु कृपेने साधकाला ध्यानकालीन निस्तरंग अवस्थेत ब्रह्मभावाचा प्रत्यय येतो. ध्यानातून खाली आल्यावर ब्रह्माचा संस्पर्श झालेले मन अतिशय प्रसन्न असते. त्याची दृष्टी बदललेली असते. ते मन सर्व सृष्टीकडे परमात्मभावाने पाहू लागते.
सान्निध्यात येणाऱ्या प्रत्येकावर अहेतुक प्रेम करू लागते. अर्थात ही गोष्ट एकदम घडत नाही. मन अगदी हळूहळू बदलते, कारण त्यावर जन्मोजन्मी झालेले संस्कार एकदम पुसले जात नाहीत. मन शुद्ध करण्यासाठी दुसरा एक अंतरंग उपाय म्हणजे नामस्मरण. भगवंताच्या नामस्मरणाने चित्तवृत्ती शुद्ध होतात, मन आनंदरूप होते. ध्याननामादी साधनेबरोबरच व्यवहारकाळी संतांचे भावोत्कट अभंग आठवावेत, त्या अभंगांचे चिंतन करावे, तसेच सद्गुरूंचे स्मरण करत राहावे, जेणेकरून मन अधिकाधिक शुद्ध होत जाईल. रामकृष्ण परमहंसांचे शिष्य लाटू महाराज जेव्हा त्यांच्या मालकाकडून दक्षिणेश्वरी येत तेव्हा त्यांना वाटेत दारूचे एक दुकान लागत असे. लाटू महाराजांनी ही गोष्ट रामकृष्णांना सांगितल्यावर ते म्हणाले, दुसरा रस्ता नाही का यायला? हे ऐकल्यावर लाटू महाराजांनी दुसरा मार्ग शोधला. आता त्या मार्गावर दारूचे दुकान नव्हते, पण त्यासाठी त्यांना 5 मैलांचा फेरा पडत असे. जेव्हा ही गोष्ट रामकृष्णांना समजली तेव्हा ते म्हणाले, असे करण्यापेक्षा मला आठवत जा, म्हणजे तुझ्या मनात त्या वातावरणाचा परिणाम होणार नाही, मनात वेडेवाकडे विचार येणार नाहीत. अशा तऱ्हेने व्यवहारकाळी जर सद्गुरूंचे सतत स्मरण राहील, अनुसंधानात राहण्याचा अभ्यास जमू लागेल, तर दिवसेंदिवस मन निर्मळ झाल्याखेरीज राहणार नाही. अशा मनात एक ना एक दिवस परमात्म्याला, सद्गुरूंना वस्ती करून राहावेच लागेल. तुका म्हणे मन करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.